नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी युट्यूब न्यूज चॅनल नवापूर लाईव्ह न्यूज एनएल आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ नवापूर पंचायत समितीच्या आवारात एडीआयपी या योजनेअंतर्गत दिव्यांग बांधवांना मदतीचा हात देत विविध साहित्य आणि उपकरणांचे वाटप करण्यात आले हा कार्यक्रम नवापूरचे आमदार शिरीष कुमार नाईक यांच्या हस्ते पार पडला या कार्यक्रमात सत्तर दिव्यांग लाभार्थ्यांना बॅटरीवर चालणाऱ्या तीन चाकी सायकली काठ्या कोबड्या व्हीलचेअर श्रवणयंत्रे आदी उपयोगी साहित्य वाटप करण्यात आले कार्यक्रमाच्या सुरुवातीला गटविकास अधिकारी देवीदास देवरे यांनी आमदार शिरीष कुमार नाईक यांचा सत्कार केला यावेळी मंचावर माजी पंचायत समिती सदस्य राजेश गावित नरेंद्र गावित छगन महाले सहाय्यक गट विकास अधिकारी किरण गावित उप अभियंता नंदू पवार सेवानिवृत्त अभियंता शरद चव्हाण तालुका काँग्रेस उपाध्यक्ष तुकाराम गावित बालविकास प्रकल्प अधिकारी एन के अहिराव आदी मान्यवर उपस्थित होते यावेळी बोलताना आमदार शिरीष कुमार नाईक म्हणाले सामाजिक न्याय विभागामार्फत ही एडीआयपी योजना दिव्यांग व्यक्तींना मदतीसाठी सुरू करण्यात आली असून त्यासाठी विशेष खाते तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी सुरू केले आपल्या गावातील दिव्यांग व्यक्तींना या योजनेची माहिती द्या व त्यांना याचा लाभ मिळवून द्या त्यांनी पुढे संजय गांधी निराधार योजना घरकुल योजना व वा भांडेवाटप यांसारख्या इतर योजनांचा लाभ घ्यावयाचे आवाहन लाभार्थ्यांना केलंय यानंतर गटविकास अधिकारी देवीदार देवरे व किरण पवार यांनी केंद्र शासनामार्फत दिव्यांग व्यक्ती व साठ वर्षावरील नागरिकांसाठी असलेल्या योजनेविषयी माहिती उपस्थित लाभार्थ्यांना दिली कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सहाय्यक प्रशासन अधिकारी पंकज पाटील यांनी केलं आहे अडचणी असतील तर निश्चितच म्हणजे इतर योजनांचा आता तर काही जास्त बोलणार नाही परंतु आपल्या वयस्कर बरेच मंडळी आहे तर संजय गांधी निराधार योजना असतील किंवा पांडे वाटप असेल किंवा इतर हे साहित्य आहे आपण जे वाटप करतो त्याचासुद्धा आपण आपण बी असाल तरी फायदा घ्या आणि निश्चितच आपल्याला घरकुलांमध्ये शेवटी घरकुल असतील आपल्याला कोणाला मिळालं नसतील व्हिडिओ साहेब हे बरेच आपले दिव्यांग है। लोक आहेत तर ह्यांना जर घरकुलां कोणाला नसतील ते सुद्धा आपण जर बघितलं तर कारण त्यांना आपण प्राधान्य देत असतो तर निश्चितच त्याच्यासुद्धा आपण फायदा घ्या आणि शासनाच्या विविध योजनांचा फायदा घेऊन त्याचा सदुपयोग करा एवढंच आपल्याला विनंती करतो आणि तेच थांबतो तर देतच आपल्याला इतर या योजनांच्या मार्फत सरकार देतंच परंतु इतरसुद्धा आपल्याला कुठं वी डीओ साहेबांनी सांगितले की आपापल्या गावामध्ये कुठे अजून अपंग असतील त्यांचे नावं द्या तुम्ही निश्चितच त्यांच्याकडे म्हणजे नावं दिल्यास आपल्याला त्या योजनांचा फायदा घेता येईल बऱ्याचशा स्वयंसेवी संस्था सुद्धा आहे सुद्धा आपल्याला हे साहित्य मिळवून देण्यासाठी आम्ही निश्चितच प्रयत्न करू आपल्याला जे साहित्य दिलेले आहे त्याचा आपण चांगला सदुपयोग करावा आणि इथं असं काय बोलण्यासारखं या वर्ती घेऊन तर आपल्याला सामाजिक न्याय विभागामधून साहित्य तर आज मिळणारच आहे परंतु दिव्यांग समाजासाठी म्हणजे जा जेव्हा एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते तेव्हाच्या काळामध्ये दिव्यांगासाठी एक खास म्हणजे स्पेशल खातं निर्माण केलेलं आहे आणि त्यामध्ये पण तुमसुद्धा आपल्याला विविध योजनांचा आपल्याला फायदा घेता येईल आता आज आपण जे सायकल वाटप असेल किंवा इतर जे काही साहित्य वाटप असेल अपंग म्हटलं की कोणीतरी फार दुर्लक्ष करतं परंतु तुमच्यापैकी माझा एक चांगला मित्र म्हणजे आता आपल्यामध्ये नाही दोसरा आपण एक म्हणजे कायम कॉन्टॅक्टमध्ये असायचं मी त्याला नेहमी सांगायचो काही असेल तर सांगत जा तरी आपण सुद्धा कारण जेव्हा आपल्याला चालता येत नाही किंवा काण्याने बैरे थोडं अपंग म्हणजे ते आपण म्हणतो आपल्याला काही करता येत नाही परंतु भारत सरकारचा त्याच्यामार्फत आपल्याला जीव जे चालू शकत नाही अशा लोकांना आपण सायकल देतोय नंतर बाकी बॅटरीच्या सायकले आहेत काही लोकां काठी काठी आहेत काठी देतो आहे काही षडंत्र कानाचं त्याला धंदा जातं तर तरी माझ्या असे सर्व आपल्या बांधवांना विनंती आपल्या गावामध्ये कोणी दिव्यागांचे कोणी असेल आणि त्याला वर मिळणार असेल डी वान असेल त्यांनी आपण आमच्या आम्हाला नाव देशाकडे श्री अमर पवार काम पाहत असे ते नाव देणे म्हणजे आपण त्या लोकांची आपण तपासणी करून जायचं तपासणी करून घेऊ आणि जर खरंच ते आपण ग्रस्त त्या ठिकाणी आपण त्यांना आपण परत पुण्यासारख्या संधी देऊ काही असता त्या घ्यासाठी तर सर्वांनी आपण साहित्याचा चांगला वापर करावा आणि कुठल्या परिषदेमध्ये सुद्धा साहित्य चांगलं जायचं काही वेळेस सोळा म्हणजे चार पाच माझ्या साहित्य आले काही जे बॅटर झाले असेल ते आपण कृपा करून त्यांना फक्त चार्ज करून घ्यावं बाकी दुसरं काही त्याच्यावर काही पट नाही तरी सर्वांना देवा मानतांना सर्वांना शुभेच्छा देतो आणि मान्य आमदार साहेब आपल्या आपल्याकडे या ठिकाणी आले त्यांचंसुद्धा आपला स्वागत करतो तेव्हा धुळे किंवा नंदुरबार येथे आपल्या उत्तर महाराष्ट्रामध्येही हे सेंटर चालू व्हावी अशी आम्ही अपेक्षा करतो आमदार साहेबांकडे विनंती करतो त्यांच्याशी मागणी करावी सर सांगू इच्छितो की लवकरच भविष्यामध्ये जे साठ वर्षावरील वर्षा वर्षा ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी राष्ट्रीय एक स्कीम आहे त्यांना काही व्याधी असतात त्याच्यामध्ये त्यांना कमरेचा पट्टा असेल गुडघ्याचा पट्टा असेल मानेचा पट्टा असेल चष्मा दात व्हीलचेअर संडासाची खुर्ची कानाची मशीन वॉकर ह्या सर्व वस्तू त्या आपण ज्येष्ठ नागरिकांना देण्याचं काम करत असतो तर माझी कर अशी विनंती आहे की तुम्ही त्या शिबिराच्या तारखा जेव्हा जाहीर होतील तेव्हा तुम्ही तुमच्या घरातून वयोवृद्ध असतील शेजारी पाजारी असतील साठ वर्षावरील वयस्कर लोकांना त्याची माहिती द्यावी आणि जास्तीत जास्त त्या लोकांनी मी आशा व्यक्त करतो आणि साहेब की ऑगस्ट महिन्यामध्ये एक आपण एक मिनिस्ट्रीचा पायलट प्रोजेक्ट आहे ज्याच्यामध्ये ज्या लोकांचे हात आणि पाय काही कारणास्तव हो कापले गेले असतील ॲक्सिडेंटमध्ये गमावले असतील किंवा पोलिओमुळे पायामुळे पण असेल त्याला कॅलिपर किंवा बेल्ट लागतो मोबाईल अँबुलन बनवलेली आहे तर ती त्या जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन लाभार्थ्यांचं प्रत्यक्ष मोजमाप घेऊन त्याच दिवशी त्यांना तो हात आणि पाय मोफत येणार आहे तर नंदुरबार जिल्ह्याचे काही प्रोजेक्ट या प्रोज़े नाव आहे आम्ही ऑगस्ट मध्ये तारखा मागितलेल्या आहेत नंदुरबार जिल्ह्यात तालुका स्तरी असा व्हिडिओ सेवा कार्यक्रम करणार आहोत तर ज्या लोकांचे हात किंवा पाय कापल्या गेलेले असतील किंवा पोलिओसाठी पट्टे लागत असतील आशा लावार संपर कुरूं जेने कुरूं अशा लाभार्थांनी सुद्धा पंचायत समितीला संपर्क करून ठेवा जेणेकरून ते शिबिर लागल्यावरती आपल्याला तात्काळ त्याच दिवशी मोजमाप करून सगळं साहित्य दिलं जाईल येणाऱ्या काळामध्ये योजना आहेत दिव्यांगांसाठी ज्येष्ठ नागरिकांसाठी या तारखा घ्यायला झाल्यानंतर आम्ही साहेबांशी संपर्क करूच पण आपल्या माध्यमातून सगळ्यांना कळू इच्छितो की तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत संदेश पोहोचवा आणि या योजनांचा लाभ घ्या अशी विनंती करतो नवापूर लाईव्ह न्यूज एन आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ